पण मग हे मारल्यानंतर गोलना झटका बसला नाही ना. आपण दुसऱ्या वावरात मारले ना, तिकडं गोलना झटका बसला.
हां हां
आमच्या काही औषध शिल्लक नाही राहिल्यामुळं तिकडं झटका बसला.
हां हां शिल्लक न राहिल्यामुळे तुम्ही दुसऱ्या मळ्यात याच्यासोबतच्या लागवडीला गोल विदाऊट PlantTonicx मारलं, PlantTonicx घेतलं नाही, तर तिथे झटका बसला.
हां ए हां नाही घेतला नाही, झटका बसला,
आणि आज इथं झटकाच बसलेला नाही, इथं गोलमध्ये तुम्ही PlantTonicx वापरलं, तर दोन्हीमध्ये आज किती बदल वाटतो तुम्हाला?
झटका बस. हा दोन्हीमध्ये असं म्हणायचं एकदम जबरदस्त बदल होता तो.
हं. नमस्कार बांधवांनो, आज आपण विटावे तालुका चांदवड येथे या कांद्यावरती PlantTonicx फवारला आहे, त्याचे आपण रिझल्ट बघायला आलो आहोत. तर बघू शकता कशी ग्रीनरी, कशा मान वगैरे झालेल्या आहेत या तुम्ही बघू शकता. आणि शेतकरी पण त्यांचं मनोगत सांगतील आपल्याला, त्यांनी केव्हा फवारलं आहे आणि काय काय बदल जाणून आले, तर आलेले अनुभव आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. अं, नमस्कार बंधू, अं, पहिलं आपलं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. गौतम बाळाभाऊ ठाकरे, राहणार सोनीसांगवी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं, तर आपला हा कांद्याचा प्लॉट कितव्या दिवशी तुम्ही PlantTonicx फवारलाय?
हे तीस दिवसानंतर.
तीस दिवसानंतर. तर आपण सांगत असतो, कंपनी सांगत असते की कांद्याला एकविसाव्या दिवशी पाणी भरून, दोन दिवसाआधी पाणी भरून एकविसाव्या दिवशी आणि पस्तीसाव्या दिवशी असे दोन स्प्रे करायला लावले जातात, परंतु तुम्ही तिसाव्या दिवशी मारलं आहे. तर तिसाव्या दिवशी स्प्रे करण्याचं काय कारण, एकविसाव्या दिवशी राहून गेलं?
कारण म्हणजे आपल्याला ते माहिती नव्हतं आणि लासलगावला गेल्यानंतर बापजी भाऊ भेटल्यानंतर त्याने सांगितलं बुवा हे औषध मारून पहा, फरक पडेल.
हं, हं. हां हां
मग आम्ही ते आणून मारून पाहिलं, फरक पडला बुवा असं
हां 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 लासलगावचे बाबूजी पाटील यांच्याकडनं माहिती मिळाली आणि तिथेच तुम्हाला औषध पण मिळालं आणि तुम्ही तीस दिवसानंतर स्प्रे केलं.
औषध मिळालं, स्प्रे केला.
तर आज हा एकच स्प्रेचा तुम्हाला हा रिझल्ट आहे. तर काय काय बदल वाटले तुम्हाला PlantTonicx नसताना जी कांद्याची शेती तुम्ही करायचे आणि आता PlantTonicx सोबत तुम्ही प्लांट कांद्याची शेती करतायत, तर काय बदल वाटला प्लॅन्टॉनिक्सचा?
बदल असा वाटला का कांदे पहिले एकदम जाम होते, त्याच्यानंतर कांदे ना माना झाले आणि पूर्ण निळे झाले.
हं. हं, हं. पूर्ण निळे झाले, ग्रीनरी वाढली.
हां हां
पातीचे फुटवे तुम्हाला कसे वाटले?
पा पातीचा फुटवा झाला आणि उंची वाढली.
किती? हां, उंची वाढली. आता PlantTonicx फवारल्यानंतर जी उंची वाढली किंवा जी पातीची कंडिशन आहे तर ती जी दिसते, तर ती याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की पत्ती एकदम टाईट आहे?
हं, पत्ती एकदम टाईट आहे आणि रफ पत्ती झाली असं.
हं, हं. एकदम पत्ती टाईट, रफ आणि मान वगैरे झालेली आहे.
मान वगैरे झाली.
ही सर्व पत्ती एकदम अशी आकाशाच्या दिशेने एकदम सरळ टाईट दिसत आहे, बरोबर?
हां
अ, बंधू, हा आता प्लॉट तुमचा दुसरा आहे आणि मगाशी होता तो दुसरा होता. तर याला प्लॅनटोनिक्स तुम्ही गोलमध्ये मारलं तर किती दिवशी मारलं होतं?
गोलमंदी आम्ही एकविसाव्या दिवशी गोलमंदी मारलं आणि रिझल्ट एकदम कंप्लीट आला आम्हाला.
हं, हं, हं. हां हां हां.
आणि कांदे शेंदासुद्धा त्याचा वाकडा झाला नाही आणि कांदे ब मानाबिना कंप्लीट झाले.
हं, अ, गोलनी जो झटका बसतो असं प्रत्येक शेतकरी सांगतो.
हां, पण मग हे मारल्यानंतर गोलना झटका बसला नाही ना. आपण दुसऱ्या वावरात मारले ना, तिकडं गोलना झटका बसला.
हां हां
आमच्या काही औषध शिल्लक नाही राहिल्यामुळं तिकडं झटका बसला.
हां हां. शिल्लक न राहिल्यामुळे तुम्ही दुसऱ्या मळ्यात याच्याच सोबतच्या लागवडीला अ, गोल विदाऊट प्लॅनटॉनिक्स मारलं, प्लॅनटॉनिक्स घेतलं नाही, तर तिथे झटका बसला.
हां ए हां, नाही घेतला नाही, झटका बसला,
आणि आज इथं झटकाच बसलेला नाही, इथं गोलमध्ये तुम्ही प्लॅनटॉनिक्स वापरलं तर अ, दोन्हीमध्ये आज किती बदल वाटतो तुम्हाला?
झटका बस. हां, दोन्हीमध्ये असं म्हणायचं एकदम जबरदस्त बदल होता तो.
हं. जबरदस्त. क- किती पटीनं हे कांदे त्याच्यापेक्षा चांगले?
त्याच्यापेक्षा हे कांदे दो दोन पत्तीनं जास्त आहे असं.
दोन पटीनं. हां हां. तर बघू शकता की ह्या कांद्याला आज एक महिना पूर्ण झाला आहे ना?
हा, एक महिना पूर्ण झाला.
हां, आणि एकदमच पत्ती वगैरे अ, बघू शकता की किती सुंदर आहे, की याला कुठेही गोलचा झटका नाही बसला आहे आणि एकदमच छान आहे. धन्यवाद बंधू.
धन्यवाद,
एकदा तुम्ही बॉटल दाखवू शकता का काय कोणतं औषध तुम्ही वापरले? धन्यवाद.
धन्यवाद.